तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे Ram Ram Mandali या ठिकाणी. बरेच लोक चहा विकून फेमस झाले, डॉली चायवाला असू दे किंवा काही लोक चहा विकून पंतप्रधान सुद्धा झाले, काही इन्फ्लुएन्सर व्यवसायाकडे वळाले, काही व्यावसायिक इन्फ्लुएन्सर झाले. तर त्याचपैकी एक इन्फ्लुएन्सर व्यावसायिक झालेली कोल्हापूरची फेमस, काय तुझं टॅगलाईन?
Kolhapurchi Maina Sunyana.
Kolhapurchi Maina आता सकाळी सकाळी चहा करायला आलेली आहे. आणि साधारण किती लिटर चहा करतेस रोज?
रोज सकाळी पहिला मी 2 लिटरचा चहा करतोय, त्यानंतर मग लागल तसं, जसं सपल तसं चहा करत जायचं.
ओके, पत्ता तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो. मिरजकर तिकटीकडून बालगोपाल तालमीकडे येणाऱ्या रोडवर थोडंसं आतल्या बाजूला आहे. अंबाबी मंदिराकडे जाणाऱ्या रोडच्या वरच तुम्हाला हे Ram Ram Mandali आउटलेट दिसेल चहाचं. सकाळी 8-8:30ला Ram Ram Mandali उघडते आणि आल्याला इथं प्युअर दुधातला चहा तयार केला जातोय आणि त्यानं स्वतःच प्रीमिक्स सुद्धा चहाचं तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये साखर, चहापत्ती आणि त्याचबरोबर स्पेशल चहाचा मसाला सुद्धा. आणि आता रेडी झालेला आहे चहा स्पेशल. तर मित्रांनो, सुनयना चहाचा स्पेशल गरम गरम वाफाळलेला चहा आलेला आहे आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गोड गोड चहा आपल्याला प्यायला मिळणार आहे. स्पेशल इन्फ्लुएन्सरचा, एक फेमस इन्फ्लुएन्सरच्या हातचा चहा. बघूया आता कसा लागतोय. वा, खूपच मस्त आहे. अगदी प्रमाण जमलेलं आहे. जास्त पण गोड नाही आहे आणि जास्त पण असा फिका नाही आहे की काय असं काय प्यायला लागलं आपण असं वाटत नाही. खूप मस्त झाला चहा. कोल्हापुरी पद्धतीनं केलेला चहा आहे, खूप मस्त. नक्की या ठिकाणी येऊन चहाचा एक गोड घ्यायलाच पाहिजे तुम्ही. मॅगी तयार केली जाते आहे. मॅगीमध्ये काय स्पेशालिटी आपल्याकडे मॅगीची?
मॅगीमध्ये आमची स्पायसी मॅगी येत्या जास्त आणि फ्लेवर मॅगी येत्या.
बर,
म्हणजे फ्लेवर असं नाही, जे काय असेल ते घरगुती चटणी हे ते वगैरेच येते, पण रस्सा मॅगी जशी असते ना त्यामध्ये आपली टेस्ट येते.
फ्लेवर वाली. ओके ओके, म्हणजे सुनैनाचा वेगळा तडका आहे त्याला, मॅगीला तडका मॅगी म्हणायला हरकत नाही.
हा हा, <laughs> तडका मॅगी म्हणू शकताय.
स्पेशल सुनैना तडका मॅगी, आज वेगळं नाव ठेवलं मी त्याला.
पहिला आता मी ह्यात तेल घातले आणि त्यानंतर एकदम फाईन चॉप करून हा ऑनियन ह्यात घालायचा.
किती रुपयाला मॅगी?
मॅगी 50 रुपये ठेवले, कारण कॉस्टिंग वगैरे सगळं त्यात जाते.
50. ओके,
ज्या आमचा गॅस वगैरे महाग असल्यामुळं <laughs> गॅसला जास्त जातात पैसे. 2 प्रकार येतात, एक चीज आणि एक रेग्युलर.
दोन वेगवेगळे प्रकार. Okay okay,
मसाला मॅगी पण म्हणू शकतो. आणि घरगुती चटणी.
बर.
चांगलं पाणी मस्त असा तांबडा रश्श्यासारखं वाटते.
<laughs>
झाकून ठेवायचं.
लेमन टी पण आपल्याकडं.
Lemon tea.
कितीला lemon tea?
Lemon tea 15 rupees, 15 रुपयाला.
15 रुपयाला.
आता आपली मॅगी तयार झाली इथं आणि ही रेग्युलर मॅगी आहे आता. आणि ही रेग्युलर मॅगी मी आता प्लेटमध्ये काढून घेतो मस्त अशी. तोंडाला पाणी सुटलं असेल तर या राम राम मंडळीला. <laughs>
यायला लागते. चीज मॅगी.
ही आता चीज मॅगी.
असं कॉलेजला येताना कायमच येत राहतो. रामराम मंडळीचा चहा एक नंबर म्हणजे एक नंबर आहे.
ओके.
काय विषय नाही. चहाची क्वालिटी आणि क्वांटिटी तर विषयच नाही.
स्पेशल मसाला मॅगी, याच्यामध्ये आपण नेहमी घरी करतोयच मॅगी, त्यापेक्षा एक वेगळा मसाला घातलेला आहे आणि चीज पण घातलेला आहे, त्यामुळे एक स्पेशल झाली आहे. हा हा आणि ती आयती मिळाली आहे ना डायरेक्ट हातामध्ये, त्यामुळे जास्त मजा येते खायला.
होय,
50 रुपयाला मॅगी आहे आणि क्वांटिटी पण भरपूर आहे.
खोटं बोलायचं नाही.
खोटं कधीच बोलत नाही मी, खरंच सांगते नेहमी.
<laughs>
मस्त. तर Ram Ram Mandali या ठिकाणी आलेलो आहे आणि चहा खूप सुंदर मिळतोय. आता बघितले सगळी प्रोसेस, तर नेमकं चहाचं आउटलेट एखादं चालू करावं हे केव्हा ठरवलं आणि कशी सुरुवात झाली?
तर पहिला स्टार्टिंगला ज्यावेळेस इन्फ्लुएन्सर झालो त्याच्या आधी माझं हॉटेल मॅनेजमेंट झालंय आणि ते तुम्हाला पण माहिती आहे.
बर, खूप छान केलं.
आणि हॉटेल मॅनेजमेंट झाल्यानंतर असं डोक्यात होतं की करायचं काय. मग मी जॉब करत होतो मॅकडॉनल्ड्समध्ये.
बर
तिथं जॉब केला, पण थोडं फिजिकल प्रॉब्लेममुळं मला जॉब सोडायला लागला.
बर
तिथून जॉब सोडल्यानंतर मग मी काहीतरी बिझनेस टाकायचा आहे किंवा काहीतरी फूडचं काहीतरी म्हणजे खाद्यपदार्थाचं काहीतरी चालू करायचं आहे असं डोक्यात होतं पहिल्यापासून.
बर बर.
त्यानंतर इन्फ्लुएन्सरकडे वळलो, त्यानंतर व्हिडिओज
मग रील कसे करायला चालू केले, कसे काय म्हणजे
रील काही नाही आपलं कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस दंगल चालू होती त्यावेळेस पहिल्यापासून टिकटॉकपासून लिपसिंगचे व्हिडिओ करत होतो, त्यामध्ये इंटरेस्ट होता.
करतच होतीस?
पण ज्यावेळेस दंगल झाली कोल्हापूरमध्ये त्यावेळेस मी व्हिडिओ करायला चालू केले. त्यानंतर तो व्हिडिओ थोडा व्हायरल गेला दंगलच्या वेळेस मी जो केला, कारण सगळीकडे नेट ऑफ होतं, त्याचा व्हिडिओ एक कंटेंट करून टाकला. त्यानंतर सगळ्यात जास्त मी फेमस झालो असेल किंवा मी ओळखायला लागलो असेल ते म्हणजे KMT बस काकापासून, कारण KMTचा माझा तो व्हिडिओ व्हायरल गेला आणि सगळीकडे न्यूजपेपरला आलं, सगळीकडे न्यूज चॅनलला आलं, त्यामुळे एक प्राऊड मुमेंट झाली, सगळं झालं घरी.
बर बर.
त्यानंतर मग इन्फ्लुएन्सरमध्ये जास्त मी कंटेंट करायला लागलो, व्हिडिओज ते कंटिन्यू करायला लागलो. त्यामधून नंतर प्रमोशन्स घ्यायला लागलो किंवा काय जे काय असेल ते सगळं माझं कंटिन्यू ठेवलं.
म्हणजे आता तू रील करतेस, मी बरेच वेळ रील बघतोय, एकदम अतरंगी टाईपचे असतात, डान्स असतोय, काहीतरी कॉमेडी असते, म्हणजे तिची प्रोसेस कशी असते, कसं ठरवतेस की आज आपण हे करूया किंवा ते असं काय ते डोक्यात येते?
माझं पहिला कंटेंट नुसार होतं, पण आता रिसेंटली मी जेव्हापासून दुकान उघडलंय त्यावेळेसपासून मी सगळंच टाकतोय.
हं, हं, हं,
म्हणजे कॉमेडी पण टाकतोय, मोटिवेशनल पण टाकतोय, प्रमोशनल पण टाकतोय, सगळंच माझ्या आयडीला मी दाखवतोय. आणि कधी तर काहीतरी आज असं मूड असेल त्यावेळेस मोटिवेशन, कोणाला तर मोटिवेशन देऊ वाटलं तर मोटिवेशन करायचं, कोणाला तरी हसवू वाटलं त्यावेळेस मग फनी कंटेंट काहीतरी करायचा.
हं, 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 हं.
आमच्या माघारी म्हणतात कधी वाटोळं होईल हिचं, आणि आम्ही समोर आलं की म्हणतात अहो आत्ताच नाव काढलेलं, 100 वर्ष आयुष्य आहे हा तुमचं. किंवा काहीतरी आपलं चहाचं दुकानाचं दाखवायचं असेल, प्रमोशनल व्हिडिओ करायचे असतील तर त्यावेळेस ते करायचं.
ओके. जेव्हा आता हे चहाचा आपण तू चालू केलंस तेव्हा कसा रिस्पॉन्स होता आणि आता कसं म्हणजे रिस्पॉन्स झाला? आता एक वर्ष झालेलं आहे. सुरुवात केली होती तेव्हा फॅन लोक वगैरे यायचे का भेटायला खास?
सुरुवात केलेली त्यावेळेस पहिला तो लेमन टीचा व्हिडिओ माझा 1 मिलियनवर गेला.
हम्म. ओके.
त्यानंतर अक्षरशः इथं गर्दी एवढी व्हायची लेमन टीसाठी, मला एकटीला हँडल व्हायचं नाही.
हं, हं.
आणि त्यावेळेस उन्हाळा चालू होता, त्यामुळे एवढं गरम व्हायचं सगळं हँडल करून हे करून.
हं, हं.
आणि इथं मुलगा नव्हता, 15 दिवस मी स्वतःच दुकान, सकाळी दुकान उघडायचे मी 7 वाजता दुकान उघडायचे, रात्री 8-9 वाजता दुकान बंद करून दिवसभर थांबायचं दुकानात, 9 वाजता घरी जायचं, असं माझं रुटीन होतं सगळं.
तू स्वतःच सगळं करायचीस. हम्म. हम्म.
आता 1 वर्षानंतर माझा धंदा सेट झालाय, पण अजूनही तेवढं रिस्पॉन्स भेटत नाहीये, थोडाफार आहे पण आहे, मी समाधानी आहे त्यात.
आहे, ठीकठाक आहे.
<laughs>
पण लोक म्हणतात इन्फ्लुएन्सर लोक लाखो रुपये कमवतात, खरंय काय ते? हं.
हा देवा, आम्ही लाखो रुपये काही कमवत नाही.
हं.
<laughs> कारण हे सेटअप पण बसवताना मला थोडेफार पैसे माझ्या दादानं सपोर्ट केला, त्यामुळं मी करू शकलो.
हं.
दादानं माझ्या सपोर्ट केला. त्यानंतर मी सोनं घाणवत ठेवलं, ते घाणवत ठेवून मग सगळे पैसे गोळा करून ह्या पद्धतीनं मी दुकान उघडलं.
बर. व्यवसाय चालू.
खरं लोकांना काय वाटतंय की प्रमोशनल व्हिडिओमधूनच मी केले, पण तसं काही नाहीये.
हं. हं. हं.
मी स्टार्टिंग माझी पहिला सोनं घाणवत ठेवून दादाकडून थोडेफार घेऊन पैसे, थोडेफार इकडून तिकडून साठवून, इकडं तिकडं काम करून, जॉब करून, हे सगळं करून मग दुकान ओपन केलं.
मग व्यवसाय चालू केला. आणि जेव्हा तू फेमस झालीस तेव्हा नातेवाईकांचा, इतर लोकांचा काय रिस्पॉन्स होता? अरे सुनयना आता मोठी झाली, असं तसं काय?
<laughs> छान काय वाटतंय की फेमस झाल्यामुळं नातेवाईक जे आहेत ते क्लोज आलेत, सगळे बोलायला लागलेत, सगळ्यांसोबत चांगला आहे बॉन्डिंग आणि सगळ्यांसोबत ठीक आहे.
हं, हं. हं. बर बर, जास्त जवळ आलं. हं. हं. सुनैना बरोबर गोड बोलून राहावा, नाही तर सुनैना काय तर रील टाकेल अशी भीती वाटते काय त्यांना?
<laughs> नाही रे, भीती असं काय वाटत नाही.
<chuckles>
खरं सगळेजण आहेत चांगले, ते बोलतात, एक रिस्पेक्टफुली सगळे आता बघतात माझ्याकडे आणि माझ्या फॅमिलीकडे, त्यामुळे एक प्राऊड फिलिंग येते.
हं, हं, हं. बरोबर आहे. ओके. बदललंय आयुष्य, बदललं थोडक्यात.
भरपूर बदललं, भरपूर.
सोशल मीडियामुळे आयुष्य बदललं. बऱ्याच वेळा सोशल मीडियाला लोक नावं ठेवतात की काय ते रील बघतात, काय करतात, पण बऱ्याच जणांना त्याच्यामुळे व्यवसाय मिळालाय आणि आयुष्य बऱ्याच जणांचं चांगलं, म्हणजे दोन्ही बाजू असतात नाण्याला, जशा चांगल्या वाईट, तर त्यांना आपण चांगलंच घ्यावं असं मला वाटते.
हो.
मी पण एक व्हिडिओ करणारा मुलगा आहे किंवा इन्फ्लुएन्सर आहे, त्यामुळे मला असं वाटतं की चांगल्या गोष्टी घ्या, काहीतरी वाईट बघण्यापेक्षा काय ते चांगलं बघा.
होय.
आणि ज्या कमेंट्स येतात त्याला तू कसं घेतीस? बऱ्याच वेळा बरेच लोक
हा, पहिला स्टार्टिंगला कमेंट्स मी एवढ्या मनावर घ्यायचो, एवढ्या मनावर, काहीतरी त्यासनी रिप्लाय द्यायचा, मग भांडणाच्या ह्याच्यात, मग ते एवढं लक्ष द्यायचो की माझं डोकं पाक हॅमरिंग व्हायचं, पाक मला कळायचं नाही, डोक्याला शॉर्ट व्हायचा.
हा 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 हा
मग नंतर नंतर असा विचार केला, जाऊ दे तिकडं बोंबलत सगळं, कमेंट्स आपण ऑफ करूया. मग नंतर कमेंट्स ऑफ केल्यानंतर काय व्हायला लागलं, व्हिडिओ पळत नव्हते, कारण कमेंट्सच हा व्ह्यूज मिळत नव्हते.
व्ह्यूज मिळत नव्हते त्याला,
मग परत कमेंट्स चालू केले. जे घाणेरडे कमेंट्स येतात की नाही त्यांना मी इग्नोरच करत जातो.
इग्नोर करायचं.
अजून झालं तरी मी बघतच नाही कमेंट्स, बघायचंच नाही, स्वतःचं डोकं खराब करूनच घ्यायचं नाही, असं आहे.
हा, बघायचं. हा, ट्रेंड बरोबर चालायचं आपण, बरोबर आहे.
चालायचं नाही.
आपण काय वाईट करत नाही आणि चांगलंच करतोय जे काय करतोय ते. नाही, चांगली गोष्ट आहे. खूपच छान तुझा प्रवास आहे. आणि फॅमिलीचा सपोर्ट कसा राहिला तुला?
फॅमिलीचा सपोर्ट भरपूर. माझे पप्पा कोरोनाच्या वेळेस एक्सपायर झाले, त्यामुळं दादा आणि मम्मींनी एवढा सपोर्ट केलाय. अजून पण किती काही झालं तरी ते दोघंच माझ्यासोबत कायम असतात. किती काय अडचण असू दे, कायम सोबत असतात आणि कायम प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट करतात. मी थोडीफार कधी तर भांडतोय किंवा काय करतोय, पण त्यांनी मला त्यावेळेस न ओरडता किंवा न असे टोमणेवारी काय करता त्यांनी समजावूनच आतापर्यंत सांगत आले.
बेस्ट, खूपच चांगला आहे. Kolhapurchi Maina Sunyana.
नाही ना,
अरे Kolhapurchi Maina कुठून आली एकदमच? काय मैना कसं काय, कोण म्हणलं होतं काय तुला पहिला मैना?
मला म्हणतात, हो म्हणतात पुण्याची मैना ते आहे की नाही, त्याचं ऐकून मी मला म्हणतात, हो म्हणतात Kolhapurchi Maina, आणि ते सुनैना माझं नाव आहे, त्यामुळे ते कोइन्सिडन्स असं झालं, सुनैना मैना असं झालं, त्यामुळे ते जुळत गेलं सगळं.
हा हा, ओके, हा मैना असं केलं. हा, ओके, जुळत गेलं. आणि ते आता अजून आहे का टॅगलाईन तुझी नेहमी?
अजून आहे पण आता जास्त यूज करत नाही, पण चालू करणार आहे परत यूज करायला, कारण पहिला सुरुवातच त्याच्यापासून झाल्या, Kolhapurchi Maina सुनैना.
ओके, मतदान एखादा असते, बरोबर. मैना सुनैना एकदा म्हणून दाखव की कसं म्हणते बघूया.
<laughs> तर हॅलो नमस्कार, Ram Ram Mandali, मी Kolhapurchi Maina सुनैना असं.
खूपच भारी ठसका आहे. आणि मित्रांनो, व्यवसाय ते चालू केलेला आहे, इन्फ्लुएन्सर आहे, खूप छान ती सगळं मॅनेज करते एकटीच. आता सकाळपासून मी बघतोय सगळं एकटी करते. खरंच ह्याला धाडस लागते एखादा व्यवसाय चालू करायला आणि तो एक वर्षभर टिकवायला, जर लॉस असून सुद्धा याच्यामध्ये खूप पेशन्स लागतात आणि तिनं ते केलेलं आहे. नक्कीच तुम्ही तिच्याकडनं प्रेरणा घेऊ शकता आणि या ठिकाणी येऊन चहा प्या आणि नक्कीच तिच्याबरोबर चहा पिल्यावर सेल्फी सुद्धा देत असाल फॅनला तुम्ही.
हो.
तर चहा प्या आणि सेल्फी काढा आणि पोस्ट सुद्धा करा. खूपच छान, खूप धन्यवाद माझ्याबरोबर व्हिडिओ केल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे.
अहो तुमचे आभार, तुम्ही आला.
<laughs>
चेतन दादांसोबत मी आज पहिल्यांदा काम केलं किंवा आज त्यांना पहिल्यांदा भेटलोय. खरे ह्याच्या आधीपासून मी त्यांचे व्हिडिओ बघत आलोय, कारण पहिला फूड ब्लॉगिंग जर कोल्हापुरात कोण चालू केला असेल तर ते चेतन दादांनी चालू केलंय आणि त्यांच्या व्हिडिओमधूनच मला वाटते जास्त कोल्हापूरची माहिती किंवा जे काय असेल कोल्हापूरचं जे जुने जुने काळातले किंवा जुने दुकानं जे आहेत ते ह्यांच्यामुळं मी बघितलेत जास्त. त्यामुळे चैतन्य दादा हा.
कोल्हापूरची संस्कृती, खाद्यपदार्थ जास्त जगापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न नेहमीच असतोय. नवीन नवीन कंटेंट आता येणार आहेत, तर सुनयनाच्या पेजला पण फॉलो करा, तिचं यूट्यूब चॅनल पण आहे त्याला पण सबस्क्राईब करा आणि मला पण करा. धन्यवाद.